लहान लहान लेकरं सुद्धा मनापासून दूध व्यवसाय करायला लागलेत. ह्या मुली सुद्धा आनंदानं आणि वयस्कर माणसं तर त्याच्याही पेक्षा आवडीनं, ज्यांनी हा दूध व्यवसाय स वर्षानुवर्ष या हरियाणामध्ये जपला, तलावं जपली आणि हे लाख मोलाचं अगदी करोडो रुपयेचं अ, हे पशुधन या ठिकाणी तयार होत असताना दिसतं. आता आतल्या बाजूला बघितलं तर रेड्या सुद्धा आनंदानं रवंथ करत बसलेल्या आहेत. मग मला सांगा, अशा पद्धतीचं जर वातावरण असेल तर निश्चितपणानं हे राज्य वर्षाला कमीत कमी चार ते पाच लाख जनावर या ठिकाणी शंभर टक्के विकणार, अ, त्यात वादच नाही. मग आता आपण कुठं कमी पडतो, तर आपण यांना खरेदी केल्यानंतर यांना फक्त नेऊन बांधतो, त्यांना सोडत नाहीत. आता ही जनावर नॅचरली एवढं समाधान जर मिळत असेल तर निश्चितपणाने ही माझ्यावरती येणार, गाभण राहणार. अहो, या ठिकाणी या राज्यामध्ये खूप चांगल्या चांगल्या वळूंची पैदास या ठिकाणी अ, होत आहे आणि आपल्याला चौदा, पंधरा, सोळा, अठरा अख्ख्या देशाला हे राज्य <clears throat> म्हणजे मागं हटलं नाही. याचंच अनुकरण आपल्याला जर करायचं असेल तर हे हा आनंद किंवा ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी देणं अतिशय गरजेचं आहे. ह्या वयस्कर लोकांनी सुद्धा या ठिकाणी दूध व्यवसाय जपायचं काम केलं. तर मित्रांनो, ह्यातनं एकच धडा अ, घेण्याचं अ, आहे की आपल्याला सुद्धा आपली तरुण पिढी या दूध व्यवसायामध्ये आणावी आणि त्यांना दूध उद्योजक ही एक संकल्पना, एक कंपनी म्हणून याच्याकडे आपल्याला पाहावं लागेल.